कार्यक्रमाचे उद्घाटक उपजिल्हाधिकारी अंजली मरोड मॅडम, कोषाधिकार कार्यालयाचे अधिकारी रणजित कदम सर, उसे सर, मुख्यतः हे सगळं वर्णन आपण जे ऐकतो वाचतो ते साहित्याबद्दल प्रतिबिंबित करणारे आमचे ज्येष्ठ मित्र नितीन वैद्य सर, पत्रकारितेच्या माध्यमातून साहित्याला वेगळी दिशा देणारे मोरे साहेब, सर्व ग्रंथालय परिषदेचे पदाधिकारी, ज्यांच्या कार्यकर्त्यांच्या फौजेतून हे सगळं प्रत्यक्षामध्ये येतं. आणि मला वाटतं या सगळ्यांचा मेरुमणी आपण ज्यांना म्हणालो 75 वर्षाचे कुंडलिक मोरे साहेब, ज्यांनी आम्हाला जाता जाता सांगितलं की हे संगमेश्वर नाव कसं पडलं, साहित्याचा परिणाम काय होतो. यशवंतराव चव्हाणांनी आप्पासाहेब काडादी आमच्या संस्थेचे संस्थापक जेव्हा कराडला भेटायला गेले होते, साधारणतः मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते होते, त्यांचं नाव द्यायचं चाललं होतं. तर कुंडलिक मोरेंनी आज आम्हाला सांगितलं, तो इतिहास या निमित्तानं जागृत झाला. यशवंतराव म्हणाले की कशाला माझं नाव देता, कृष्णा कोयनेच्या संगमावरती आलाय आणि संगमेश्वरचं मंदिर आहे, कॉलेजला संगमेश्वर नाव द्या. मला वाटतं हा सगळा इतिहास तुमच्या सगळ्यांच्या परिश्रमातून आज आम्हाला कुंडलिक मोरे सरांकडनं ऐकायला मिळाला. मला वाटतं मी स्वतःला भाग्यवान समजतो की मरोण मॅडम असतील, कदम सर असतील, या निमित्तानं इथे येतात आणि ग्रंथांबद्दलचे आपली आपुलकी व्यक्त करतात. मला वाटतं ग्रंथही दिलाय, बरोबर गुलाबाचं फुलही दिलंय. आपण आत्ताच सर म्हणाले की आपल्याला वेळ नाही आहे, पण कसं जगावं हे सांगण्यासाठीच आजची ग्रंथदिंडी आहे. त्यामुळे मी मनापासून सगळ्यांचं स्वागत करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.